आणि खरं ट्रेन मी ह्या ट्रॅक्टर झालोय, म्हणजे जेव्हा स्टार्टिंगला ट्रॅक्टर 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 नाही का होते 2011-12ला, तर पूर्णपणे ट्रेन ह्या ट्रॅक्टर होईल मी. त्या ट्रॅक्टरने पूर्ण नागरटी केली, रोटर मारली, काही नाही ते करून बसले ट्रॅक्टरने. ट्रॉली पण वापरली याला. बस झालं असं रे.
त्याचा दात्या कुठे आहे?
काचा तो तिकडं पडेल आपाच्या माग. फळी सोडून दिली, पात्र सोडलाय, पण इकडे आहे, ड्यूस फार इकडे आहे, सगळी इकडे बी लागली. चौघ चौघ जण बाकीचे एखादे हे सोडायचं ते नाही आता.
जाऊ दे, निघ, निघ तिकडे.
जे पुढे द्या कोणाचा ना
हॉलंड घेऊन ये, हा लावून दे ना, हॉलंड घेऊन ये.
ड्यूस पाहिला नागर वाढलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता हा नागराला जाणार आहे आणि न्यू हॉलंडला आपल्याला पाठवायचं बेड पाडायला. तर त्याच्या आधी ये इडलं हे न्यू हॉलंड हे बेड जोडायचंय आणि त्याचं एक तोंड कुठं होईल ते तिकडं ते एक जोडायला लागेल. आता हे मध्ये ते हे साईडला ठेवायला लागेल. आणि पाहुणे जाणार नागरायला. आता याला स्पीड पडून याला रोटी जोडून देऊ, किरकोळ करते करायचं ते करू. ते घरचे हे ढोरं इडच बांधून ठेवू द्या घरचे.
तिकडे गावात बांधायची तू.
अरे आम्ही दोघांनी उचलून पिकअप ठेवलं ते.
Okay okay, अजून अजून एक आदमी कच्चा पड राहिला बर का. उठा उठा.
बस झालं असं रे.
त्याचा दात्या कुठे आहे?
काचा तो तिकडं पडेल आपाच्या माग. पिढी जायला त्याला जाऊन देऊ लगेच. आता सफन सोडून याला येतील, याचा हे सोडून द्यायला लागतील नागर, आणि याचा नागर सोडून याला रोटरी जोडायची 42 पाती दुसरी, ते पाते बिते आवळायचे दुसरी किरकोळ काम ते कुबोटा घरीच राहील. काय विषय निवडून चाललाय आता लावू. याचं काहीतरी सेटिंग करायची तेवढी करून देतो आता यांना. या नागराचा काहीतरी विषय होता तेवढा करून देता येईल. आणि करून दिल्यानंतर मग टेन्शन राहणार नाही आपल्याला, बघू शकता. आणि आता काय करू, ही आपला ही एक काम बदलायची नागराची सेटिंग आहे का नाही खाली बरेच कापलिंग ते एक वेल्डिंगच करून देईल, काही विषय नाही. नवीन सिस्टीम आज मोकार पसर काय तो काय राहिला तिकडे कोणच्या झालं ते कोणच्या
ते लॉक
लॉक पिनानं पुढं बेड यंत्र उचल का काय चावल नाही. ठीक आहे, तो अजून पाहून आवरून द्यायला लागतं सर. सर आपल्याला अजून कळवणला जायचंय, ते पत्रे खोलून ठेवेल ते देऊन द्यायची, त्याची पत्रे पण देऊन द्यायला लागतील. बोरपाणाला पण सोडायचं, मस्त काम आहे अजून.
घे. ए, ही ठोका थोडीशी पिन, क्वार्टर पिन दे टाकून. सारखा थोडं अंग पण क्वार्टर पिन टाकू दे.
पिन लहान आहे रे.
सारखं तिकडं मागे घ्या थोडा.
आपली बाजू यांगवड.
काय बॅकर सगळे बसायचं हे सोपं नाही.
उचला वर. थोडं उचला ना.
माव बरं आपण
कानीवर होऊन जात, थांबा.
धरते तिकडे पाहून तिकडे उचला कॉप्टर पुढे. ओके.
पानं घेतो. नाही नाही, इकडं जोडा, इकडं घ्या.
इकडं घ्या वावरून खटाखटा म्हणजे मोकळं होईल लगेच. तर आता निवडला बेड यंत्र जोडलंय, निघाली, सगळं खोलून टाकलं, त्याच्यामुळे टाइमपास झालंय. आणि इकडं जागच पाडायचं म्हणून काही विषय नाही, इकडं जागच पाडायचंय.
नाही.
आता त्याचा नागर सोडून देऊ. आता याचा नागर सोडा बर का. ओय, आता याचा नागर सोडा आणि याला ती रोटरी जोडा आणि ती पाच ते बेळ बेळ लावायचं राहील नाही किती राहील ना अजून.
टाके वयले.
हे राहिलं ना पट्ट्या बिट्ट्या सगळं फाळके बिळके लावून घ्यायचं. वावरात आलोय आपण आता आणि इकडं सलीम बाई करता ये वाढवताय टाकी गप्पा गप 5 फीट. खतरनाक. हो मागा कशी काय?
जोरात आहे. ए, बिना कंचायची मका आहे ती.
तर आता इकडं लवचे बेड पाडायला चालू आहे. इकडं राहिले एवढं बाबा राहिले तिकडं इकडं असं झालं. तिरपा तिरपादी काढून घेतलंय आणि बस म्हणजे वीट हे खोलून जा थोड्या आता. तर फायनली रेडी चालू आहे आता. गाडी बांधून घेतलंय मटेरियल आणि आपण चालू आता कळवणला. आप्पा गेलाय जेवण करायला, लव गेलाय इकडं बेड पाडणं झाले त्याची. बेड पाडल्यानंतर तो गेला याला मावडीला पानायला आणि तेव्हा गेला नाकरायला. गोर पण थोडं देऊन तिला त्याला आलं सांगून त्यांना. तो आता आपण निघू, ठीक आहे. जाऊ जेवण बिवण केलं आपण निघू आता. तर आता निघालोय आपण निघून घरून डायरेक्ट कळवणला. चालू मटेरियल मागे ही तीच वस्तू आहे का तिथं आपल्याला जोड झालं नाही होते एकदम प्रॉपर तीच वस्तू ही. ती आपण तिथे नेऊन देऊ म्हटलं, काम थोडंसं मापात आहे आपल्याला, आज नेऊन देऊ म्हटलं लवकर जाऊन. ठीक आहे, जाताना आधी वणीला जायचंय, कृष्णा जायला असं जाऊ मग जाऊ फार पुढं रस्त्याने जायचं. भरपूर लांब इकडून 40 किलोमीटर जायचं असेल, 30-40 किलोमीटर इकडून कळवण आम्हाला जवळपास जवळ नाही, भरपूर लांब आहे. आणि थंडी राहीलच संध्याकाळी, सांगता येत नाही, गेलो तर लवकर येईल नाही तर संध्याकाळ टाइम काही माहिती नाही. मग निघालोय आता आपण. शक्यतो संध्याकाळी आपल्याला 7-8 वाजतीलच वाटतं, 7 वाजले, 7 तरी वाजतील, 7 वाजले 7.
आपल्याला लय टाइम लागत गेल्यावर हे गेट ते गेट, त्यामुळे मग आपल्या दोन्ही कामं पण कळून तेवढं आवरून घेऊ. साखर फाट्यापेक्षा आलो ना, आता आपला अर्जुन चाललाय घरी. Let's go. आपण जाऊ लवकर, गडी छोटस काम आलंय तिकडे जायचंय अजून. आणि थोडस सायलेंट झालोय कारण की थोडस आपल्या ट्रॅक्टरने धोका दिला आपल्या कुबोटाने, त्याच्यामुळे थोडस ठीक आहे जाऊ द्या. तर फायनली पोहोचतो आता कळवणमध्ये आपण आणि आधी जाणार आहे आपण नंतर पहिल्यांदा टाकणार त्याच्या तिकडे दुकानावर. तिकडून पुढं आपल्याला हेमंत जाऊ, मग पुढं आपल्या ठिकाणी जायचं अजून तिकडे जायचं. मग ते एक जाय ठरलं तर एक ते त्यांच्या घरी जायला लागलं किंवा मग ट्रॅक्टरमध्ये यायला लागला. काय जाऊ पहिल्यांदा तिकडे जाऊ दाखवू, पण मग पुढं पाहू काय काय नाही. कळवणला आपण पोहोचलोय, हेमंत तुर्फीला घेतलंय जागा हेमंत तुर्फीला चाललोय आता. याला काय भूक लागेल, नाश्ता बिष्टा आम्ही थोडा थोडा नाश्ता बिष्टा करू आता. आणि निघू. यांनी कुठं दिले ट्रॅक्टर लावून दिले याला कशाला काय मार्केट लागले मग कायला इकडं पैसा आहे भाऊ अंदा.
मार्केटला. हा
जाऊ आता घरची मग एक मकार 40-50 ट्रॅक्टर मग मकार.
हा
ठीक आहे, नाश्ता पाणी करून आलो आम्ही आता कळवणमध्ये. काढ तुम्हाला काय दोन शब्द तुमचे.
दोन शब्द काही नाही आता. आता काय मार्केट झालं का खाली करायला जायचंय.
हा बघू शकता भावाची एवढी मका आहे.
टाइम मसून गेला आज. हा
एक ट्रॉली याच्या मागे ट्रॉली अजून एक 2-3 ट्रॉली जोडून आणले त्यांनी.
हा
हा अजून हा हा एक त्याचीच आहे पण त्यांनी भाड्याने आणली.
इकडची दाखव ना. <laughs> इकडची.
हा पुढं
हा पुढं काही नाही आता, सगळं व्यवस्थित आहे.
हा हा हा
कटाळा आलेला आहे उन्हामुळे, ऊन खूप लागतंय आज.
हा हम्म हम्म
आणि कसं आहे थोडंसं एकदम म्हणजे असं आळमटल्यावानी झालंय आज.
हम्म
त्याच्यामुळं मग असं वाटतंय केव्हा मार्केट होईल आणि आम्ही केव्हा घरी जाऊ असं वाटतंय.
हा हा कधी बायको पोरापाशी जाऊ. हा हा
नाही, बायको पोरं घरी नाही आहे सध्या. <laughs> ते गावाला गेलेले आहेत.
मग काय खरं नाही तो.
हा, मग ते गावाला गेले.
ठीक आहे, ठीक आहे सर, राहून देवा. आणि तुम्ही जो हा बघताय हा आपला डायरेक्ट जीव की प्राण New Holland 2510 म्हणजे 13 मेरा 7 इथं नाव होतं बा.
हा. तेरा मेरा सात,
इकडं 13 होता, इथं मेरा आहे, इकडं 7 नाव होतं.
तेरा मेरा
आणि हा आपला पहिला New Holland आहे 2011 12 11 12 ट्रॅक्टर आपण हजार नावा गेलो होता.
बारा बारा 11 12चा.
आता असं ट्रॅक्टर आहे. आणि ट्रॅक्टर पाहिलं डोळ्यात पाणी येतं माझ्या कधी कधी, का याला का दिला मी ट्रॅक्टर हा काय दिलं
घेऊन घेऊन जाय मग. तुला कोण नाही म्हणलं, घेऊन जाय.
हा ट्रॅक्टर आहे आपला आहे. जर तुम्ही बघत असाल तर हा आपला पहिला New Holland आहे. तेव्हा आपण व्हिडिओ स्टार्ट नव्हता केला तेव्हा हा ट्रॅक्टर आपला होता. ह्या ट्रॅक्टरचे रील पण नसेल, व्हिडिओ पण नसेल, काहीच नसेल ट्रॅक्टरचं, कारण तेव्हा आपण काही स्टार्टिंग केली नव्हती. हा आपला ट्रॅक्टर होता New Holland, बघू शकता. पण भाऊने हा त्या कंडिशनला ठेवलाय. हा आपला New Holland.
बघा फुल कंडिशन ठेवलाय. आणि आत मी काय म्हणतो, आम्ही एवढा ट्रॅक्टर वापरलाय तर बघू शकता बेर काय एक पण गाळा नाही कुठं, काहीच नाही. आणि आताच ट्रॅक्टर एक ट्रॅक्टर 1500 2000 तास झाला का इकडे गाळे पडत. अहो काय मटेरियल वापरलं ट्रॅक्टरला, एकच नंबर. आर्म तेचे, हे तेचे, सगळं तेचे, ट्रॅक्टरचं काहीच बदल नाही. आपण फक्त डिस्क. आणि हाच तो ट्रॅक्टर एक आपला ॲक्सिडेंट झाला होता, स्कॉर्पिओ ट्रॅक्टर आपला ठोकला होता. बघू शकता ही डिस्क जी गाडी पडली इथं, इथं स्कॉर्पिओ येऊन ठोकला ट्रॅक्टर हा आपला. तेव्हा त्या काळात तो आपण रिपेअर केला. आणि हा दुसरा कोणीच नाही, हेमन आहे, हेमंत तुर्फी द माझ्या आत्याचा मुलगा हा, याला दिलाय आपण हा. तर ठीक आहे, पोऱ्या सांभाळतो व्यवस्थित, काय अडचण नाही. नाही तर दुसऱ्या ठिकाणी ट्रॅक्टर दिलाच नसता हा. असं सांगायचा प्रयत्न केलाय मी तुम्हाला थोडा थोडा. आपला NH CNH म्हणजे हा पहिला निवड ट्रॅक्टर होता आपला हा. आणि खरं ट्रेन मी ह्या ट्रॅक्टर झालोय, म्हणजे जेव्हा स्टार्टिंगला ट्रॅक्टर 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 नाही का होते 2011-12ला, तर पूर्णपणे ट्रेन ह्या ट्रॅक्टर होईल मी. त्या ट्रॅक्टरने पूर्ण नागरटी केली, रोटर मारली, काही नाही ते करून बसले ट्रॅक्टरने. ट्रॉली पण वापरली याला. आता हा भाऊ ट्रॉलीच वापरू राहिला, घरची घरगुती शेती करतोय हा. 4510 किंग. निलाव पाहून घ्या मकायचं कसं होतो.
2151.
2200.
2200.
1 रुपया. 11.
1 11.
25.
25 31.
31. 35.
35.
हलतच
35 1. 36 36 1 36 2 36.
गोर मी 100% येणार आहे. ठीक आहे चला निघू आपण आता. आपला ट्रॅक्टर निलाव झालाय, मोकार पैसा आहे, पराक 3100 रुपयाने गेली.
2100, 2200 रे.
3100.
हा.
3100 ना?
3100.
हा हा ना, ठीक आहे चला निघू आपण आता.
हा. हा.
टाइम झाला आपल्याला बिल जायला, आपल्या जायचं अजून. ये मग कुठं काढू गाडी मागे? ते निलावून तिकडून गाडी काढतो मी, असे नाही जात.
नाही रे, अशीच जाणार.
निघेल ना आपली गाडी, पाय बरं निघेल काय?
22 52 52 1 52 2.
हा गेला काय तुझे मोठा एक करायला. ठीक आहे चला आपण निघू आपलं, पण टाइम झाला आपल्याला अजून ट्रॅक्टरचं पाहायचं आपलं. तर आता आपण आलोय नांदोरीमध्ये. बघू शकता हा तर गड आहे आणि गड हा जो टॉप दिसतो टॉप वरती गड आहे. आणि आता आपण आलोय, आपण हे काय जाऊ शकत नाही वर, कारण की वर 13 किलोमीटर वर डायरेक्ट घरी येऊन आपण आता. आणि वन कृष्ण थांबेल वाटतं, कृष्ण आपलं जायचं आपल्या मिनिटं. आश्रम कोण रस्ता आहे ते इकडून जाऊ राहिले लोक, गांजा पीके गाडी चालवते हे. आपण निघू आता लवकर, टाइम नाही आपला, लय टाइम झाला, लय टाइमपास.
तुझा काढ.
अं?
तुझा काढ.
मी असा आहे आणि हा असा आहे.
मला येऊन.
काय काय चाला तर आलोय घरी आपण. व्हिडिओज पाहिजे येऊ राहील 2-5 मिनिटात. तर आलोय घरी, दुपार आल्यानंतर झोपून घेतलं, कारण का इतकं डोकं दुखू राहिलं. का दुखतं काय सांगता येऊन राहिलं. काय पाणी कोण ठेवले गाडी शिटवायची. ठीक आहे चला. तर व्हिडिओ आज व्हिडिओ संप. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.